आपण बघू शकता किती नाचणी आहे.
आता मध्यंतरी जो पाऊस पडला, या पावसामुळे पूर्ण नाचणी.
या आईचं वय बघा, तब्येत बघा आणि तरी सुद्धा आज शेतीमध्ये काम करत आहे. बघू शकता.
चला तर मग आपण आईजवळ थोडा वेळ गप्पा मारूया.
तुम्ही काय करता इथं? आ? आ? <laughs> तिकडे बघा, व्हिडिओ चालू आहे. हा, असं हाय करा, हाय. हा, काय करायला आला तर तिथं?
येतो ना.
मग तुम्हाला जमतं?
आता काय करू?
वय झालं ना.
हो.
मग?
पाय बी दुखतात गे, की काय करायचं?
आजींचं वय बघा किती झालेलं आहे आणि तरी सुद्धा नाचणी वेचायचं काम करताय ना?
हो.
नाश्ता केला काय?
हो.
नाश्ता करून आला?
हं.
दिसतं नाचणी वेचताना?
नाही दिसत आपलं, कमी कमी दिसतं, कमी तर कापायचं ना, बरोबर.
पाऊस आलाय ना, 2-4 दिवस पाऊस होता इकडं.
झाला आता, उडाला.
उडाला पाऊस?
झाला आता, या पुरती का लागतात ना.
हा. मग काय हे पान खाताय का काय खाताय?
पान तुला होय?
नाही, मी नाही खात पान.
ताईस मुंबईला आहे ना?
होय, मुंबईला आहे.
बरी आहे ना पोरगी ना?
होय होय, बरी.
दादाच कामाला आहे?
होय, कामाला जातो.
कुठे?
तो तिकडे पनवेलला. मग ही शेती ही एवढी सगळे काय नाचणी आणि भात लावलं आहे कुठं?
नाही, माझं नाही का भात बीत काय नाही.
हा.
फक्त हे दीपकचं केलं ते.
हा हा हा. करायचं आता कसलं काम करता?
हो बाई, याचा कोण नाही ना, म्हणून आला थोडं थोडं, मला नाही करमत नाही बाय. काय करू?